सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. शिवस्वराज्य दिन सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर म्हणजेच शिवस्वराज्य दिन. युगप्रवर्तक स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना शिवराज्याभिषेक दिनानिमित्त राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या हस्ते जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये स्वराज्य ध्वजासह शिवशक राजदंड स्वराज्य गुढी उभारण्यात येऊन नमन करण्यात आलं. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा दिवस सर्वात मंगलमय दिवस आहे असे सांगून पालकमंत्र्यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख, उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, शिक्षण व बांधकाम सभापती सुरेश निमकर, मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा यांचेसह अनेक अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या मंगलमय दिनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता आणि राजे छत्रपती झाले होते. आजच्याच या शुभदिनी शिवाजी महाराजांनी आपल्या सार्वभौमत्वाचा मंगल कलश जनतेला अर्पण करून समृद्धीचे दिवस आणले. दरवर्षी सहा जून हा दिवस शिवस्वराज्य दिवस म्हणून साजरा करण्यात येईल असे पालकमंत्र्यांनी यावेळी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ राजे नव्हते तर ते खऱ्या अर्थाने राष्ट्रनिर्माते होते. त्यांनी तीनशे पन्नास वर्षापूर्वी स्थापन केलेल्या लोककल्याणकारी राज्याचे उदाहरण आजही आदर्श आहे असे प्रतिपादन पालकमंत्री ॲडव्होकेट ठाकूर यांनी यावेळी केलं. शिवरायांनी कृषी विकास, जलसिंचन, पर्यावरण संवर्धन, लोककल्याणकारी प्रशासन, उद्यमशीलता अशा विविध बाबतीमध्ये विकासाचा परिपूर्ण दृष्टिकोन निर्माण केला होता. महाराजांनी जलसंवर्धन, वनसंवर्धन, ग्रामस्वच्छता, लोकाभिमुख प्रशासन अशा विविध दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने आधुनिक राज्य स्थापन केले होते. या मंगलमय दिनानिमित्त पालकमंत्र्यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या. जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये झालेल्या या कार्यक्रमामध्ये स्वराज्य गुढी पूजनाबरोबरच राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत गायनाचा कार्यक्रम झाला. त्याच्या मंगलसुरांनी आसमंत निनादून गेला होता. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.